तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे सोयाबीनचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या सोयाबीनच्या लिलावामध्ये वसमत मार्केटमध्ये सोयाबीन काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, वाशिम मार्केटचा इफेक्ट इतर मार्केटवर सुद्धा दिसत आहे, परिणाम इतर मार्केटसुद्धा दिसत आहे. आपण पाहू शकता, वसमत मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीन 5000च्या जवळपास विकत आहे. तर आज काय भाव विकले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत. हा लॉट पाहू शकता, 4690 रुपये विकलेला आहे. हा लॉट पाहू शकता, 4680 रुपये. 4350 रुपये. 4100 रुपये. हा लॉट पाहू शकता, 4700 रुपये विकलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, वाशिम मार्केटचा इफेक्ट, वाशिम मार्केटचा जो परिणाम इतर मार्केटवर सुद्धा दिसून येत आहे आणि उद्याच्या 15 नोव्हेंबरपासून नाफेडची खरेदीसुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळं सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चांगल्या स्वरूपाची वाढ दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, नाफेड वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो सोयाबीन विकत आहे ते पांढऱ्या फुलाचं उन्नती बॅगचं सोयाबीन विकत आहे 8000 रुपये. हा लॉट पाहू शकता, 4740 रुपये. 4570. 4580 रुपये. 4830 रुपये. 4770 रुपये. 4685 रुपये.
शेतकरी बांधवांना, आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे सोयाबीनचे लिलाव झाले. तर वाशिमच्या मार्केटच्या इफेक्टमुळं सोयाबीनच्या बाजारावर चांगली वाढ दिसून येत आहे. आज घडीला 4300पासून 4830 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये सोयाबीन विकत आहे. तर वाशिम मार्केटमध्ये बीजवाई सोयाबीन 5000, 8000 रुपयापर्यंत विकत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं सोयाबीनच्या बाजाराचं एक सविस्तर अपडेट. अपडेट आपल्याला कसं वाटतं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तर आता शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो. धन्यवाद.